शिवसेनेने लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून 8 जागेवरती उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. मी यापूर्वी 2 व्हिडिओ बनवले होते व त्या व्हिडिओमध्ये धैर्यशील माने यांनाच पुन्हा उमेदवारी मिळेल अशी शक्यता व्यक्त केली होती. असं जरी असलं तरी धैर्यशील माने यांचा लोकसभा उमेदवारी मिळवण्याचा मार्ग तितका सोपा नव्हता. या मार्गामध्ये असंख्य अडथळे निर्माण झाले होते. धैर्यशील माने हे मूळचे राष्ट्रवादीचे. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. shivsena भाजप युतीमध्ये हातकणंगले लोकसभेची जागा परंपरेनुसार shivsena लढवत होती. निवडून येण्याची क्षमता या एकाच निकषाचा विचार करून शिवसेनेने त्यांना आपल्या पक्षातील अनेक जुन्या नेत्यांना डावलून उमेदवारी दिली होती. या उमेदवारीला भाजपने देखील समर्थन केले होते व निवडणूक प्रचाराच्या काळात भाजपने आपली संपूर्ण शक्ती धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभी केली होती. या निवडणुकीमध्ये Raju Shetty बलाढ्य नेत्याचा पराभव केल्यामुळे धैर्यशील माने यांच्या नावाची चर्चा राज्यभर झाली होती. या निवडणुकीतील एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2019 साली धैर्यशील माने यांनी Raju Shetty यांचा पराभव करत त्यांची हॅट्रिक रोखली होती. तर 2009 साली Raju Shetty यांनी धैर्यशील माने यांच्या मातोश्री निवेदिता माने यांचा पराभव करत निवेदिता माने यांची हॅट्रिक रोखली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी झाला आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. परंतु या काळात देखील धैर्यशील माने यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांशी सलोख्याचे संबंध ठेवले. पुढे 2.5 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी करून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची असणारी साथ आणि एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद तसेच शिवसेनेचा सत्तेतील वाटा या सर्व गोष्टींचा विचार करून धैर्यशील माने यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहण्याचं पसंत केलं. नंतरच्या काळात हातकणंगलेची जागा महायुतीतर्फे भाजप पक्ष लढवणार अशा चर्चा सुरू झाल्या. तसेच धैर्यशील माने यांच्याबद्दल निगेटिव्ह सर्वे समोर आला आहे अशा बातम्या येऊ लागल्या.
dhauryashil Mane यांचा मतदारसंघातील जनसंपर्क कमी आहे अशा देखील बातम्या येत होत्या. काही काळ सोशल मीडियावरती खासदार हरवले आहेत अशा आशयाचे फलक प्रसिद्ध झाले होते. महायुतीतर्फे जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते तसेच शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विनय कोरे हे हातकणंगले लोकसभेची निवडणूक लढवतील अशा देखील बातम्या आल्या होत्या. खुद्द विनय कोरे यांनी या सर्व बातम्या खोट्या आहेत तसेच आपण लोकसभेसाठी इच्छुक नाही असे मीडियासमोर सांगितले होते. अलीकडच्या काही दिवसांमध्ये भाजपच्या शौमिका महाडिक हातकणंगले लोकसभेची जागा लढवतील अशा देखील बातम्या येत होत्या. शेवटी शिवसेनेकडून धैर्यशील माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यामुळे काही प्रमाणात का होईना धैर्यशील माने यांना दिलासा मिळाला आहे. जर शिवसेनेकडून लोकसभेची उमेदवारी मिळाली नसती तर धैर्यशील माने यांच्यावरती मोठी नामुष्की ओढवली असती. स्वतः अपक्ष उभे राहून मतदारसंघामध्ये प्रभाव टाकणे इतकी त्यांची ताकद नाही. तसेच परत shivsena ठाकरे गटामध्ये जाण्याचे मार्ग देखील त्यांच्यासाठी बंद झाले होते. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र अजून देखील स्पष्ट झालेलं नाही. या ठिकाणी Raju Shetty निवडणूक लढवणार आहेत हे नक्की आहे. mahavikas aaghadi Raju Shetty यांना पाठिंबा देणार की स्वतंत्र उमेदवार देणार हे अजून गुलदस्त्यातच आहे. प्रत्यक्ष युद्धाचा निकाल अजून बाकी आहे. मात्र सध्या धैर्यशील माने हे तहामध्ये जिंकले असं तरी म्हणता येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.